आज मी किचनमधल्या अगदी छोट्या छोट्या ज्या टीप आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. करायला अगदी सोप्या आहेत, झटपट होतात. तुम्ही जर ही पूर्वतयारी अगोदरच करून ठेवली तर आपली सणासुदीच्या दिवसामध्ये अजिबात घाई गडबड उडत नाही. चला तर सुरुवात करूया. दिवाळीसाठी तुम्ही अशा प्रकारचे दिवे अगदी स्वस्तामध्ये आपल्या घरच्या घरी तयार करू शकता. चला तर सुरुवात करूयात. हे दिवे बनवण्यासाठी इथे एखाद्या पातेल्यामध्ये किंवा फ्राय पॅनमध्ये तेल घ्यायचं, जे तुम्ही दिव्यासाठी वापरणार आहे ते घ्यायचं आणि आपल्या घरामध्ये जी मेणबत्ती तुमच्याकडे असेल ती मेणबत्तीचा चुरा यामध्ये घालायचा आणि हे दोन्हीही छान मस्त वितळून द्यायचं. जास्त आपल्याला खूप वेळ त्याला अजिबात गरम करायची गरज नाही. थोडंसं जे मेणबत्ती आहे ती वितळली की मग गॅस बंद करायचा आणि यानंतर आपल्या ज्या वाट्या किंवा मग तुम्ही दिवा लावण्यासाठी ज्या पंती वापरता ते इथे ठेवायच्या आहेत. त्यामध्ये वात घालून घ्यायची. तुम्हाला जर ही वात आवडत असेल तर ही घालायची किंवा फुलवात घालायची आणि यानंतर जे वितळलेलं तेल आहे ते याच्यामध्ये घालायचं. अगदी पाच मिनिटामध्ये मस्त हे जर थंड झालं तर आपला जो दिवा आहे तो अगदी छान तयार होतो. आणि हे छान दिसावं म्हणून तुमच्याकडे जी कुठलीही चमकी असेल ती वरतून अगदी थोडी थोडी घालायची. यानंतर हे थंड होण्यासाठी पाच मिनिटं ठेवायचं. मस्त असे आपले दिवाळीसाठी दिवे तयार झालेले आहे आणि यातलं तेलही खाली सांडत नाही, त्यामुळे हे एकदम आपल्या वापरासाठी अतिशय चांगली आहे. तुम्ही हे आठवडाभर अगोदर, पंधरा दिवस अगोदर करून ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सणासुदीच्या दिवसामध्ये सुद्धा आपली घाई गडबड उडत नाही. आता तसंच मी तुम्हाला दुसरी एक आणखी टीप सांगते, ती म्हणजे आपण ज्यावेळी सणासुदीच्या दिवसामध्ये किंवा मग एरवीही काजू बदाम यांचा आपल्याला छान असे काप पाहिजे असते, त्यावेळेस आपल्याला कळत नाही नेमकं हे काप कशाने करायचे. चाकूने करायला गेलं तर व्यवस्थित होत नाही किंवा छान कापत नाही. मग तुमच्याकडे कुठलीही एखादी खिसणी असेल तर तिने छान असे काजू आणि बदाम मस्त खिसून घ्यायचे. शक्यतो चिप्स बनवायची असेल तर त्याने अतिशय छान असा आपल्याला खीस मिळतो, एकदम बारीक आणि एकदम छान असा. तुम्हाला मी इथे करून दाखवते बघा. आता एक बदाम घेतलेला आहे आणि तो खिसून दाखवते. हा जो बदाम आहे तो एकदम बारीक छान कट होतोय, त्यामुळे हे तुम्ही मिठाईवर किंवा मग एखाद्या वेळी तुम्ही रबडी केली त्यात सुद्धा वापरू शकता. खायला चवीला अप्रतिम लागतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा अतिशय बारीक असल्यामुळे तो चवीला तर छान लागतोच, पण दिसायला सुद्धा अगदी छान दिसतो. तुम्ही काजू बदाम खोबरं याचे जर तुम्हाला असे छान छान बारीक काप करायचे असेल तर ही टीप नक्की वापरून बघा, तुम्हाला देखील आवडेल. चला तर आता आपण बघूया तिसरी टीप. तिसरी टीप म्हणजे आपल्याला विलायची पावडर जी आहे ती सारखी सणासुदीच्या दिवसामध्ये लागत असते. यासाठी आपण थोडंसं जेवढे आप तुम्हाला विलायचीची पूड पाहिजे तेवढे विलायची अगदी थोडंसं हलक्या हाताने तव्यावर गरम करून घ्यायच्या, म्हणजे ती गरम झाली की कुटायलासुद्धा अतिशय सोपी जाते किंवा तुम्ही मिक्सरमधूनसुद्धा बाहेर फिरू शकता.
यानंतर चौथी टीप म्हणजे तुमच्याकडे जर काजू असेल आणि ते थोडेसे नरम पडलेले असेल किंवा मसाला काजू बनवायचा असेल तर त्यासाठी तव्यावर मीठ घालायचं, त्याच्यावर ते काजू घालायचे आणि मिठामध्येच हे काजू भाजायचे. म्हणजे हे काजू जे आहेत ते जास्त दिवस टिकतात आणि चवीलासुद्धा अप्रतिम लागतात. इथं दाखवल्याप्रमाणे गॅसची फ्लेम जी आहे ती अति कमी करून घ्यायची आणि खालीवर करून असं एका चमच्याच्या सहाय्याने हे जे काजू आहे त्याला लालसर रंग येईपर्यंत छान भाजायचे. यानंतर ते काढून घ्यायचं आणि वरतून तुम्हाला हवे ते मसाले घालायचे आणि त्याला छान खालीवर करून हवाबंद बरणीमध्ये पॅक करून ठेवायचे. मस्त आपला छान मसाला काजू तयार होतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.